शिरढोण येथे रेंज नसल्याने मोबाईल धारक त्रस्त. अंबड तालुक्यातील शिरढोण येथे रेंज नसल्याने मोबाईल धारक त्रस्त झाले आहेत. या गावात BSNLसह जिओ, वोडाफोन, VI, Airtel आदी वेगवेगळ्या नेटवर्कचे सिम कार्ड धारक आहेत. मात्र यांना गावात रेंज नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. रेंज येण्यासाठी नागरिकांना उंच जागेवर जावे लागते. यामुळे मोबाईल नेटवर्क कंपनीने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी मोबाईल धारक यांच्याकडून करण्यात येत आहे. अंबडवरून गोविंद खरात.
माझं नाव बळीराम पांडुरंग सपकाळ, सरपंच शिरढोण, तालुका अंबड, जिल्हा जालना. आमच्या गावामध्ये वोडाफोन, एअरटेल, आयडिया, जिओ, BSNL, जिओचे भरपूर ग्राहक आहेत, वोडाफोनचे पण आहेत. पण नेटवर्क नसल्या कारणाने लोकांना घरामध्ये रेंज नाही. त्यांना बोलायचं जर म्हणलं तर गावाच्या बाहेर येऊन बोलावं लागतं.
माझं नाव ऋषिंदर बापूराव वाबळे आहे. मी भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे. गावात खूप जिओचे कार्ड असल्यामुळं रेंजचा प्रॉब्लेम आहे शिराढोणमध्ये. त्यासाठी मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी एक टावर आम्हाला आमच्या गावासाठी द्यावे, जेणेकरून रेंज फुल राहील. अथवा जर त्यांनी आम्हाला टावर दिले नाही तर आम्ही एक उपोषण करू.